मित्रांनो, दर महिन्याला आपल्याला वीज कंपनीतर्फे म्हणजे की महावितरणतर्फे वीज बिल हे देण्यात येतं आणि वीज बिल आपल्याला मिळाल्यानंतर आपल्याला महावितरणच्या जो भरणा केंद्र आहे त्या ठिकाणी स्वतः जाऊन त्या ठिकाणी गर्दीमध्ये आपल्याला ते लाईट बिल भरावं लागतं. जर गर्दी असेल तर आपल्याला खूप वेळ त्या ठिकाणी रांगेतही उभं राहावं लागतं. तर मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण घर बसल्या मोबाईलमधून अगदी दोन मिनिटात वीज बिल कसं भरायचं त्याची माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलवर जर नवीन आला असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबा. मित्रांनो, ऑनलाईन वीज बिल भरण्यासाठी आता तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये एक ॲप डाउनलोड करायचं आहे ज्याचं नाव आहे गुगल पे. जर ऑलरेडी तुमच्या मोबाईलमध्ये गुगल पे असेल तर तुम्ही यामध्ये ओपन करा आणि तुमच्याकडे जर गुगल पे हे अकाउंट नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी हे ॲपची लिंक दिली आहे, त्या ठिकाणी लिंकवरती क्लिक करून तुमच्या मोबाईलमध्ये हे Gpay डाउनलोड करा. आता Gpay डाउनलोड केल्यानंतर यामध्ये तुम्हाला महावितरण नावाचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करून तो तुम्हाला ओपन करायचा आहे. त्यानंतर महावितरणच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये तुम्हाला तुमचा कंझ्युमर नंबर म्हणजे तुमचा लाईट बिल नंबर टाकायचा आहे. कंझ्युमर नंबर टाकल्यानंतर खाली तुम्हाला बिलिंग युनिट नावाचा एक चौकोन दिसेल, त्यामध्ये तुम्हाला तुमचा बिलिंग युनिट जो की तुमच्या लाईट बिलवरती यामध्ये तुम्ही पाहू शकता चार अंकी बिलिंग युनिट तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. आता बिलिंग युनिट टाकल्यानंतर खाली तुम्हाला निकनेम टाकायचं आहे जे की ऑप्शनल आहे. जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, तुम्ही टाकू शकता किंवा तसंच ब्लँकही तुम्ही ठेवू शकता. आता निकनेम टाकल्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला लिंक अकाउंट नावाचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो ज्या व्यक्तीच्या नावाचं हे लाईट बिल आहे त्या व्यक्तीचं यामध्ये तुमचं नाव दाखवलं जाईल. त्यानंतर तुमचा कंझ्युमर नंबर, बिलिंग युनिट आणि तुम्ही जे निकनेम टाकलंय ते दाखवलं जाईल. फक्त तुम्हाला यामध्ये कन्फर्म करायचं आहे की आपण जो अकाउंट जो कंझ्युमर नंबर टाकलाय, जो की लाईट बिल नंबर टाकलाय तो आपलाच आहे का. त्यानंतर त्याची खात्री केल्यानंतर यामध्ये तुम्हाला लिंक अकाउंटवरती परत एकदा क्लिक करायचं आहे. लिंक अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो यामध्ये तुम्हाला आता डायरेक्ट तुम्हाला या महिन्यामध्ये किती लाईट बिल भरायचं ते डायरेक्ट दाखवलं जाईल. त्यासाठी तुम्हाला कोणती अमाऊंट टाकायची नाही. तुमच्या या महिन्यामध्ये म्हणजे लाईट बिलावरती जे बिल असेल ते यामध्ये डायरेक्ट दाखवलं जाईल. त्यानंतर सेव्ह रुपीज दहा बाय पेईंग बिफोर फेब्रुवारी आठ दोन हजार. तुम्ही जर मुदतीच्या आधी हे जर लाईट बिल भरलं तर तुम्हाला यामध्ये आता दहा रुपयाचा डिस्काउंटही दिलेला आहे. त्यानंतर यामध्ये आता पे बिल नावाचा जो ऑप्शन दिसतोय त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला डायरेक्ट तुमच्या अकाउंटमधून या ठिकाणी पैसे हे लाईट बिलचे भरायचे आहेत. पे बिलवरती क्लिक करा. त्यानंतर तुमचा जो four digit U P I pin आहे किंवा सहा डिजिटचा जो यू पी I pin आहे तुमच्या बँक अकाउंटला जो जोडला असेल तो तुम्ही या ठिकाणी एंटर करून या ठिकाणी ओके करा. ओके केल्यानंतर मित्रांनो यामध्ये आता आपलं लाईट बिल डायरेक्ट भरून जाईल. या ठिकाणी डन म्हटलंय म्हणजे आपलं लाईट बिल या ठिकाणी भरलेलं आहे. वेटिंग फॉर फॉर कन्फर्मेशन म्हणतंय. काहीच वेळात आता पेड म्हणून या ठिकाणी हिरवी टीक आलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे आपलं लाईट बिल हे अगदी दोन मिनिटांमध्ये आपण आपल्या मोबाईलमधून भरलेलं आहे. त्यासाठी आपल्याला कुठेही लाईनला उभं राहण्याची गरजही पडलेली नाही. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबा. धन्यवाद.